नमस्कार मित्रांनो, आपण जी परवा दिवशी जी जोड टाकली होती ती जोड आज आपण विक्री केलेली. पाहताय वासरं, आदत वासरं आहेत. गाडीला इथं झुपून वगैरे दाखवलीत त्यांना आपण, कारण की रिंगीचीच बोली होती. त्याप्रमाणे आपण आल्यानंतर त्यांना इथं झुपून वगैरे दाखवले, व्यवस्थित चलतेत कसे काय करतात. आता त्यांची ओळख घेऊया आपण, ते कुठून आलेले आहेत, कोणत्या गावाहून आलेले आहेत. सगळ्यात पहिले दादा तुमच्या मामाचं नाव सांगा, काय नाव आहे मामाचं?
मामाचं का?
हां,
माझ्या मामाचं नाव चंदर सोपान चौधरी.
चंदर सोपान चौधरी.
सोपान चौधरी, पुणे जिल्हा, पुणे जिल्हा, रांजणगाव गणपती.
राहणार कोण, कोणतं गाव आहे राहणार? रांजणगाव गणपती, पुणे जिल्हा.
गणपती, पुणे जिल्हा.
तर पाहता मित्रांनो, पुणे जिल्ह्याहून आलेले आहेत हे. पहाटं पहाटं निघले होते तीन वाजता, इथं पहाटच्या आठपर्यंत पोहोचलेले आहेत ते. दादा तुमचं काय नाव आहे?
माझं नाव सुनील कारभारी कुरंदळे.
तुमचे सख्खे मामा आहेत का ते?
हो, सख्खे मामा.
सख्खे मामाश्री आहेत. तर पाहता मित्रांनो, आणि हे त्यांचेच मित्र. तुमचं थोडी ओळख द्या दादा.
हे आपल्या काकांनी घेतलं ना.
तुमचे काकाच आहेत म्हणजे ते. बरं, तुमचं काय नाव आहे?
हेच आहे आमचे मामा.
गणेश वाखारे.
गणेश वाकारे,
वाखारे, शिरूर.
यार इकडून घे ना भाई गाडी.
शिरूर. बरं बरं बरं.
निघून का
मामाश्री तुमचं थोडीशी ओळख द्या,
ते धर, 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 गाडी धर, ते आपला धर.
तुमचं नाव सांगा.
चंदर चौधरी.
चंदर चौधरी.
चौधरी.
म्हणजे तुम्ही सख्खे बंधू आहेत का त्यांचे?
हो, हे मामा आहेत
हा हा.
हा ना हा ना, त्यांचे सख्खे बंधू आहेत का?
ते चुलत, त्यांचे सख्खे चुलत.
ते हा, त्यांचं नाव सुभाष आहे.
त्यांचं सुभाष आहे. मग तुम्ही दोघं जण सख्खे भाऊ भाऊ, सख्खे चुलत भाऊ.
हा,
तर पाहता मित्रांनो, वासरं दिलेले आहेत. आणि ह्या बघा ही गाडी आलेली, गाडी नंबर दाखवतो. गाडी आलेली, गाडी आता निघली आता शिरूर. बच्चे कसे वाटले मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला पाहत असताना तर पेजला फॉलो मात्र करा, विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा. वासर कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. काय थोडं ढिल्लं सो ढिल्लं सोडा भाया, भाया ढिल्लं सोडा, तेच नेल थोडं कवळं आहे.
दिलं थोडं तेच नाही धर.